नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
वीस मे
दोन हजार चोवीस,
सोमवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख शुद्ध द्वादशी, दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटानंतर त्रयोदशी, चित्रा नक्षत्र, सिद्धियोग, दुपारी बारा वाजून दहा मिनिटानंतर व्यतिपात योग, बालवकरण, दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटानंतर कौलवकरण,
चंद्ररास कन्या,
संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटानंतर तूळरास,
सूर्यरास वृषभ.
आजचा दिवस दुपारी बारापर्यंत चांगला. आज सोमप्रदोष आहे, त्यानिमित्त रुद्राध्याय व संक्षिप्त रुद्र श्रवण करा.
लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
राहू काळ सकाळी सात वाजून अडतीस मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत.
धन्यवाद.